नमस्कार, मी प्रल्हाद सोवणे. आपण पाहतात omsai news. भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. स्वातंत्र्याच्या जवळपास 2 वर्षे 11 महिने आणि 18 दिवसानंतर 26 जानेवारी 1950ला भारताच्या संविधानाला संविधान सभेत पास करण्यात आले. या दिवसानंतर प्रतिवर्षी भारतीय 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन साजरा करतात. आजचा हा दिवस सर्वात श्रेष्ठ आहे. आज आपण आपल्या देशाची प्रतिष्ठा, स्थिती, धन आणि मानवतेचे संरक्षण करण्याची जबाबदारी घ्यायला हवी. जामनेर तहसील कार्यालयात तहसीलदार नानासाहेब आगडे यांच्या हस्ते स्वातंत्र्यवीर यांच्या नावाच्या शिलान्यासाचे पूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक मुरलीधर कासार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता सुरेश चासकर, वन विभाग तसेच शासकीय विभागाचे अधिकारी कर्मचारी, माजी सभापती नवलसिंग पाटील, नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. तहसीलदार नानासाहेब आगडे, पोलीस निरीक्षक मुरलीधर कासार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता सुरेश चासकर यांनी तालुक्यातील नागरिकांना शुभेच्छा दिल्या. पुन्हा एकदा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या omsai news परिवाराच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
परेड! राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सैल्यूट, सलाम एक शस्त्र.
सुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
परेड बाजू.
राज्यगीत आहे आता.
गर्जा महाराष्ट्र माझा, भीती ना आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला, महाराष्ट्र माझा माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निडळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे ही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, गरजा महा की जय.
श्रीमान, यहाँ पर ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न हुआ. परेड बगल शेष, परेड विसर्जन.
प्रजासत्ताक दिनाचे काय महत्त्व सांगाल आज?
सर्वप्रथम 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या मी जामनेर तालुक्यातील सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज आपला शासकीय ध्वजारोहणाचा जो मुख्य समारंभ आहे तो या ठिकाणी पार पडलेला आहे. शासनाच्या विविध योजना सद्यस्थितीमध्ये सुरू आहेत. याच्यामध्ये दोन योजनांचा मी प्रामुख्याने या ठिकाणी उल्लेख करेल. यामध्ये रब्बी हंगामाची ई पीक पाहणी ही आपल्याला डिजिटल क्रॉप सर्वे या ॲपच्या माध्यमातून लावायची आहे. जामनेर तालुक्यामध्ये जवळपास 80,000 शेतकरी खातेदार आहेत आणि आपल्या पीक पाहणीचं जे काम आहे ते फक्त 30% काम या ठिकाणी झालेलं आहे. शासनाच्या विविध योजनांच्या अनुषंगाने आता ही पीक पाहणी जर शेतकऱ्याने मोबाईल ॲपद्वारे जर लावली नाही तर आगामी काळामध्ये शासनाच्या अनुषंगाने सातबाऱ्यावर जर त्याचं हंगामाचं पीकच जर लावलेलं नसेल तर त्या पिकाचे जे मिळणारे फायदे आहेत, उदाहरणार्थ पीक विमा असेल किंवा काही पीक कर्ज असेल, तर या योजनांच्या लाभापासून तो संबंधित शेतकरी जो आहे तो मुकणार आहे. या निमित्ताने त्यामुळं माझं सर्व जामनेर तालुक्यातील शेतकऱ्यांना आव्हान आहे की रब्बी हंगामातील आपली जी पीक पाहणी आहे ती आपण मोबाईल ॲपद्वारे आपल्या सातबारावर लावून घ्यायची आहे. याचसोबत शासनाची दुसरी एक महत्त्वाकांक्षी योजना की जी केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाकडून सद्यस्थितीमध्ये सुरू आहे, यामध्ये ॲग्रीस्टॅक योजना असं त्या योजनेचं नाव आहे. या योजनेअंतर्गत सर्व शेतकरी बांधवांना एक युनिक शेतकरी क्रमांक, त्याला फार्मर ID असं आपण म्हणतो, तर हा फार्मर ID देण्याचं कामकाज जे आहे ते आपल्या जामनेर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आता सुरू आहे. या निमित्ताने देखील मी जामनेर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की आपण जामनेर तालुक्यामध्ये आपल्या अधीनस्थ गावामध्ये जे आपले सरकार सेवा केंद्र आहे, या केंद्रामध्ये जाऊन आपला जो आधार कार्ड ज्या मोबाईल नंबरला लिंक आहे असा आपला आधार कार्डची एक कॉपी आणि तो संबंधित जो मोबाईल आहे तो मोबाईल घेऊन आपण रजिस्ट्रेशनसाठी आपले सरकार केंद्रामध्ये न चुकता उपस्थित राहायचं आहे. म्हणजे जर आपण या निमित्ताने जर आपण याच्यामध्ये आपला शेतकरी क्रमांक जर मिळवला नाही किंवा आपलं रजिस्ट्रेशन या योजनेअंतर्गत जर केलं नाही तर आगामी काळामध्ये कृषी आणि महसूल विभागामार्फत ज्याही शेतकऱ्यांच्या योजना आहेत या सर्व योजनांचा लाभ घेताना निश्चितच त्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी अडचण येणार आहे. त्यामुळं आपण आपला <clears throat> शेतीचा जो युनिक शेतकरी क्रमांक आहे किंवा युनिक फार्मर ID आहे तो मिळवण्यासाठी आपण आपल्या नजीकच्या आपले सरकार केंद्रामध्ये जाऊन आपली नोंदणी जी आहे ती या पोर्टलवर अवश्यरित्या आपण सर्वांनी करायची आहे. याच अनुषंगाने या निमित्ताने जामनेर तालुक्यातील सर्व नागरिकांना व शेतकरी बांधवांना मी पुनश्च एकदा या 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. सर्वांनी शासकीय योजनेच्या अनुषंगाने जरी काही आपल्या तक्रारी असतील तर सर्व प्रशासकीय विभाग आपल्या सर्व तक्रारींचं निराकरण करण्यासाठी या निमित्ताने कटिबद्ध आहे. आपल्या सर्वांना मी पुनश्च एकदा या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्वप्रथम जामनेरच्या नागरिकांना पोलीस प्रशासकाच्या वतीने प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा आहे. आणि पोलीस प्रशासनाकडून अशी अपेक्षा आहे का वाहणाऱ्या आपल्या वाहतुकीचे नियम पाळले पाहिजे. अल्पवयीन मुलांना वाहन चालवायला देऊ नका. त्याच्यानंतर जे गाड्या असतात, आपले अपघात झाल्यानंतर गाडीचा इन्शुरन्स नसतो, लायसन नसतं, अशाने आपल्याला जे जखमी होतात किंवा जे मयत होतात त्यांना इन्शुरन्स मिळण्यास सुद्धा अडचण निर्माण होतात. तरी माझी विनंती आहे का अल्पवयीन मुलांच्या हातात काही करून गाडी दिली नाही पाहिजे त्यांनी. ती गाडी जर अल्पवयीन मुलांनी दिली तर ते जे गाडीचा मालक आहे ते पालक याच्यामध्ये आरोपी होत असतात. सर्वांनी ट्रॅफिकचे नियम पाळले पाहिजे.
नमस्कार सगळ्यांना. मी सुरेश चासकर, उपविभागीय अभियंता, सार्वजनिक बांधकाम उपविभाग जामनेर. प्रथमतः मी 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. जामनेर तालुक्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत खूप सारे पायाभूत विकासाचे कार्यक्रम चालू आहेत आणि जामनेर उपविभाग आपल्या आपल्या सेवेसाठी नेहमी सदैव तत्पर आहेत. तरी मी सगळ्यांना परत एकदा प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.